भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी मध्यरात्री 12 वाजता ठाणे शहराच्या मध्यवर्ती शाखेत ध्वजारोहण करण्याची परंपरा रुजवली. धर्मवीर आनंद दिघे यांच्यानंतर ही परंपरा कायम सुरू ठेवण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही परंपरा सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणे शहरातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण पार पडलं. परंतु यंदाचं ध्वजारोहण हे काही अनोखं आणि आकर्षक असं ठरलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या परंपरेनुसार ठाणे शहर मध्यवर्ती शिवसेना शाखेत दरवर्षीप्रमाणे यंदाही मध्यरात्री ध्वजारोहण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. मध्यरात्री 12 वाजताच राष्ट्रध्वज फडकवून उपस्थितांनी राष्ट्रगीताच्या जयघोषात स्वातंत्र्याचा गौरव साजरा केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला वंदन करताना देशभक्तीचा संदेश दिला आणि उपस्थित नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या. परंतु यंदाचा हा ध्वजारोहण सोहळा खास ठरला. यंदाच्या वर्षी स्वातंत्र्य दिन आणि दहीहंडी उत्सव लागोपाठ आले आहेत. या दहीहंडी उत्सवानिमित्त शिवसेना शिंदे गट युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून ठाण्यातील प्रतिष्ठित संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीसाठी यंदा खास स्पेनमधील 111 गोविंदा दाखल झालेत. स्पेनच्या कॅसलर्स पथकानं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर मानवी मनोरे रचून सलामी देत भारतीय ध्वजारोहण सोहळ्याला मानवंदना दिली. या अनोख्या क्षणानं उपस्थितांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटून आले. या ध्वजारोहण सोहळ्यास खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, माजी महापौर अशोक वैती, शिवसेना ठाणे जिल्हा संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर पल्लवी कदम यांच्यासह शिवसेनेचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत तरुण पिढीपर्यंत देशभक्तीचा वारसा पोहोचवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. शिवसेना शाखेच्या प्रांगणात रात्री उशिरापर्यंत भारत माता की जय आणि वंदे मातरमचा घोष घुमत राहिला. या सोहळ्यामुळे ठाणेकरांसाठी स्वातंत्र्य दिनाची सुरुवात अभिमान, एकात्मता आणि देशभक्तीच्या ऊर्जेनं झाली. शहराच्या मध्यभागी पार पडलेला हा कार्यक्रम केवळ ध्वजारोहणापुरता मर्यादित न राहता ठाण्याच्या सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरलाय अशी भावना अनेकांनी व्यक्त केली.
ठाण्यात आज स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आपल्या मनोगतात शिंदे यांनी स्वातंत्र्यासाठी झालेल्या संघर्षाची आणि बलिदानाची आठवण करून दिली. त्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक योगदानाचा विशेष उल्लेख करत भारत आज जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यात राज्यात मोलाचा वाटा असल्याचं सांगितलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाव दहशतवादी हल्ल्यानंतर राबविण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करताना शिंदे यांनी पाकिस्ताननं भारतीय महिलांच्या कपाळावरचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केल्याचं नमूद केलं. मात्र या कारवाईत भारतानं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या मनासारखे वागल्यासारखं भासल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. देशाच्या सुरक्षेसाठी ठाम राष्ट्रीय भूमिका घेण्याची गरज असल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाण्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीतांवरील सादरीकरण आणि शौर्यकथा यांचं वाचन करून वातावरण देशभक्तीनं भारून गेलं होतं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नूतनीकरण झालेल्या रामगणेश गडकरी रंगायतनचं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. ठाणे शहराचं सांस्कृतिक केंद्रबिंदू असलेल्या रामगणेश गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण झाल्यानं त्याचं लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसानिमित्त हे लोकार्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार नरेश म्हस्के तसंच रंगकर्मी सुहास जोशी, मंगेश देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटनाचा सोहळा पार पडला. या निमित्तानं लोकसंगीतावर आधारित युवा कलाकारांचा फोकलोक कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुकुंद मराठे यांनी गायलेल्या नांदीनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे. 1978 मध्ये या नाट्यगृहाची उभारणी करण्यात आली होती, तर 1998 मध्ये प्रथम मोठ्या प्रमाणावर याची दुरुस्ती करण्यात आली होती. त्यानंतर आता 26 वर्षांनी नूतनीकरण करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना राम गणेश गडकरी रंगायतनच्या वास्तूच्या नूतनीकरणासाठी राज्य शासनाकडून 31 कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. या निधीतून ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली रंगायतनच्या जुन्या झालेल्या वास्तूला बळकटी देऊन सर्व यंत्रणांचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. ऑक्टोबर 2024 मध्ये नूतनीकरणाचं काम सुरू करण्यात आलं होतं. हे काम सुरू करताना आणि कामाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर रंगभूमीवर कार्यरत असलेले कलाकार, दिग्दर्शक, निर्माते यांच्याशी महापालिकेनं सविस्तर चर्चा आणि प्रत्यक्ष पाहणी केली होती. त्यानुसार गडकरी रंगायतनचं संपूर्ण रूप पालटून टाकण्यात आले. लोकार्पण सोहळ्यासाठी गडकरी रंगायतन आणि त्यासमोरील पूर्ण रस्ता दोन्ही बाजूंनी सजवण्यात आला होता. या उद्घाटन कार्यक्रमात ज्येष्ठ शास्त्रीय गायक मुकुंद मराठे यांच्यासह संपदा माने, तन्वी गोरे, शरण्य शणॉय, धवल भागवत, श्रीकर कुलकर्णी, प्रतीक फणसे युवा कलाकार नांदीचे सादरीकरण करण्यात आलं. त्यांना केदार भागवत आणि आदित्य पानवलकर या कलाकारांनी साथ दिली. तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेले ठाण्यातील मान्यवर कलाकारांनी फ्युजन हा कलाविष्कार सादर केला. त्यामध्ये पंडित विवेक सोनार, पंडित मुकुंदराज देव, मोहन पेंडसे, किरण वेहले, अभिषेक प्रभू आणि सचिन नाखवा हे कलाकारही सहभागी झाले होते. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं देशाचा 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात पार पडला.
देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे महापालिका मुख्यालयात आज ठाणे महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासक सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रध्वजास अग्निशमन दल तसंच TDRFचे जवान यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत मानवंदना दिली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ठाणे महापालिकेच्या विविध प्रभाग समित्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान आयुक्त राव यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच ठाणे शहरात विविध ठिकाणी कचरा संकलनाचं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या स्वच्छता दूतांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, शंकर पाटोळे, उमेश बिरारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी रोशना मंचेकर यांच्यासह ठाणे महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि माजी लोकप्रतिनिधी तसंच ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी स्वच्छता दूतांचा देखील सत्कार, काय सांगाल?
79वा स्वातंत्र्य दिनाची सर्वात अगोदर आपण सर्व लोकांना खूप हार्दिक शुभेच्छा. इथे आपण एक शासकीय कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच आपण आपले जे स्वच्छता दूत आहेत, जे या सिटीला, आपले ठाणे महानगरपालिका क्षेत्राला स्वस्थ, स्वच्छ, सुंदर आणि हरित हे करण्यामध्ये जे खूप हातभार लावत आहेत, त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार केला. कारण आपल्याला कल्पना आहेतच की कुठल्याही सिटीमध्ये जे नागरिकांना ज्या पद्धतीचा सुपीक वातावरण हवा आहे तो तयार करण्यासाठी महानगरपालिका दिवस रात झटते. परंतु महानगरपालिका जेव्हा काम करते तेव्हा हे आमचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत तेच वास्तविक आपले योद्धा आहेत, जे रात्री अपरात्री खूप सकाळी पहाटे ते उठून आणि या सिटीला स्वच्छ निर्मल करण्याचा प्रयत्न करतात. Thank you.